मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा आपण आलो आहे आपल्या शेडवरती. पोल्ट्री शेड जो आपला 20 बाय 60चा आहे, 20 फूट रुंद आहे आणि 60 फूट लांब आहे. आणि त्यामध्ये 60 फूटमध्ये बघा 12 बाय 20ची आपली एक स्टोअर रूम आहे जे तिकडे त्या कॉर्नरला आहे. मित्रांनो, आपलं जे वेल्डिंग वर्क होतं ते कंप्लीट झालेलं आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपले जे सपोर्टचे जे पाईप आहेत ते आपण या ठिकाणी कॉन्क्रीटमध्ये फिट केलेले होते. आणि आता त्यानंतरचं जे आहे वर्क, ज्याला आपण कैची म्हणतो साध्या भाषेत, त्या कैच्या ज्या आपण त्या फिट केलेल्या आहे आणि त्याच्यावरनं त्या पर्लिंग्स आहेत, तर ह्या पर्लिंग आपण फिट केलेल्या आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सध्या इलेक्ट्रिक कनेक्शन मिळालेलं नाही, त्यामुळे हे जे काम आहे आपण हे ट्रॅक्टरवर जो डायनामो मिळतो त्या डायनामोचं जो आउटपुट आहे, इलेक्ट्रिकल आउटपुट, 3 फेज डायनामो होता, तर त्यातला एक फेज आणि एक न्यूट्रल वापरून आपण हे जे वेल्डिंगचं काम आहे पूर्ण केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे कैची आहे हिचा स्लोप जो आहे आपण तो 2 फुटाचा ठेवला आहे. म्हणजे सेंटरला जे आहे ते याची जे हाईट म्हणू शकतो आपण ही 2 फुटाची आहे आणि तिकडे ते कमी होते. म्हणजे आपला शेड जो आहे तो साईडनी त्याची हाईट जी आहे ती 9 फुटाची आहे आणि सेंटरवरती 11 फूट असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या कैची तयार केलेल्या आहेत आणि ह्या तिकडे जागेवरच तयार केल्या आणि त्यातून फक्त आपण त्या या प्लेटवरती ठेवलेल्या आहेत आणि वेल्ड केले आहेत. तर ह्या ज्या आहेत ह्या 24 फुटाच्या आहेत, म्हणजे 12 फूट या बाजूला आणि 12 फूट या बाजूला. तर असं हे 24 फुटाचा हा स्लोप असणार आहे. आणि जे आपले टीन येतील ते 2 फूट बाहेर निघतील आपल्या शेडच्या, म्हणजे जे पावसाचं पडणारं पाणी असेल ते दूर पडणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या पर्लिन आहेत. सेंटरला 2 पाईप आहेत, त्याच्या बाजूला जवळपास 3.5 फुटावर एक पाईप आहे, या पाईपपासून परत 3.5 फुटावर दुसरा पाईप आहे आणि एक शेवटी आहे जो त्या शेवटच्या टोकापासून 6 इंच आहे. तर अशा प्रकारे हे आहे सगळं मित्रांनो. आणि हे आपले दार एक या कॉर्नरला आहे आणि दुसरं एक्झॅक्ट अपोजिट साईडला त्या कॉर्नरला आहे, ठीक आहे. आणि हे जे 2 पोल आहेत मित्रांनो सपोर्टचे, तर याच्यामधली गॅप जवळपास 9.5 फुटांची आहे. आणि असे आपण 4 ठिकाणी सपोर्ट दिलेले आहेत, 4 या बाजूला आणि 4 या बाजूला, ठीक आहे. आणि हे आपली जी आहे ही शेडची जे शेवटची भिंत म्हणू शकतो आपण, त्या साईडनं आपली स्टोअर रूम आहे. आणि आपण पत्रासुद्धा आणला आहे मित्रांनो, ज्याला प्रोफाईल रूफशीट म्हणतात, तर हे पण आपण आणलेले आहेत.
याची जी लांबी आहे ती 12 फुटाची आहे आणि रुंद हा जवळपास 3.5 फूट येतो, 42 इंच. तर मित्रांनो, आता आपलं जे आहे वेल्डिंग वर्क कंप्लीट झालेलं आहे. मध्ये याच्यात थोडं बांधकाम करायचं आहे, कारण की आपली जी वरची हाईट आहे त्यामध्ये थोडी गॅप पडलेली आहे, तर जवळपास तेवढं बांधकाम करायचं आहे. आणि हे बांधकाम पूर्ण झालं की नंतर लगेच आपल्याला हे जी पत्रा आहे टीन, हा त्यावरती फिट करायचा आहे. आणि ही आपली स्टोअर रूम, इथे याला एक गेट आहे. तर आता आतमध्ये जाऊया आपण. हे आपले स्टोअर रूम. तर मित्रांनो, आतापर्यंत आपलं एवढं काम पूर्ण झालेलं आहे आणि ह्या पुढच्या 2-3 दिवसात उर्वरित जे काम आहे ते पूर्ण होईल. आणि जेव्हा हे टीन यावरती आपण टाकूया पत्रा, तेव्हा त्याबाबतचा व्हिडिओसुद्धा मी या ठिकाणी पोस्ट करणार आहे. आणि टीन टाकल्यानंतर आपल्याला साईडनं जी आहे ती जाळीसुद्धा लावायची आहे. तर जेव्हा टीन आणि जाळी आपली लावून होईल तेव्हा आपलं काम 100% पूर्ण होईल. आणि त्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवू ज्यामध्ये आत्तापर्यंत लागलेला खर्च, मटेरियल या सगळ्या बाबींची माहिती आपण घेऊयात. तर मित्रांनो, परत एकदा रिपीट करतो, आपला जो शेड आहे हा ब्रॉयलरसाठी आहे, ब्रॉयलर पोल्ट्रीसाठी. आणि याची कॅपॅसिटी जी आहे ती आहे 1000 युनिटची. आणि याची लांबी जी आहे जवळपास 50 बाय 20चा हा होईल, म्हणजे 1000 स्क्वेअर फूट. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.